नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण 5 डिसेंबर 2025 पर्यंत या ठिकाणी अर्ज संख्येत या ठिकाणी झपाट्यापणे वाढ झालेली लक्षात आहे. मुंबईला 3 लाख या ठिकाणी अर्ज आलेत. या ठिकाणी सर्वात जास्त अर्ज किती आले, कोणत्या जिल्ह्यात आले आणि सर्वात कमी या ठिकाणी अर्ज कोणत्या जिल्ह्यामध्ये आले त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या ठिकाणी बरेच विद्यार्थी या ठिकाणी काही ॲप्लिकेशन या ठिकाणी अर्ज कॅन्सल करून या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी चेंज करण्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रयत्न चालू आहे. पण काही विद्यार्थ्यांनी स्वतःवर विश्वास ठेवून या ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज भरलेला त्या ठिकाणी तुमचा अर्ज ठेवण्याच्या ठिकाणी प्रयत्न करा. कारण असं होऊ नये की या ठिकाणी तुम्ही जिथं पहिला भरला होता तिथं त्या ठिकाणी नंतर कमी मेरिट लागेल, अशा प्रकारे सुद्धा या ठिकाणी घडून येईल लक्षात घ्या या ठिकाणी. त्यामुळे स्वतःवर क्षमतावर या ठिकाणी तुमची जी काही ग्राउंड करता, जी काही लेखी करताय त्या ठिकाणी तुमच्या क्षमतेवर या ठिकाणी विश्वास ठेवून तुम्ही जिथं भरलाय ते त्या ठिकाणी ठामपणे राहून या ठिकाणी तुम्ही चांगल्या प्रकारे लेखीचा आणि ग्राउंडचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. फॉर्मचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण स्वतः क्षमतावर तुम्ही जिथं चुकवता त्याच्यावरती तुम्ही चांगल्या प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करा या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी मुंबईला या ठिकाणी भरमसाठ या ठिकाणी काय बघा अर्ज संख्या या ठिकाणी काय होतात, विद्यार्थी इकडेच तिकडे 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 अशा प्रकारे चालले. त्यामुळे ठिकाणी अर्जाचा सध्या तरी अंदाज या ठिकाणी काय येत नाही, पण आपण हे काय अचूक अंदाज या ठिकाणी थोडासा बांधण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी. त्याच्यापूर्वी आपण या ठिकाणी बघा आपल्या लेक्चरमध्ये या ठिकाणी बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पोलीस भरती 2026चा जे काही पेपर सेट कसा होईल लक्षात घ्या ते आणि तो कसा ओळखायचा हे सुद्धा आपण या ठिकाणी डिटेल एक्सप्लेनेशन तुम्हाला या ठिकाणी सांगितलं लक्षात घ्या. त्यामुळं या ठिकाणी बघा SP चे महत्त्व काय आहे काय नाही या ठिकाणी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी त्या लेक्चरमध्ये तुम्हाला या ठिकाणी OMR sheet आणि अर्ज कॅन्सल करावं का याचं पूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी पेपर सेट कसा असतो लक्षात घ्या, ते कोणत्या व्यक्तीवर डिपेंड असतो, कसा असतो, ते कसा ओळखायचा हे सुद्धा आपण डिटेल एक्सप्लेनेशन सांगितले, हे सुद्धा तुम्ही लेक्चर पाहून घेऊ शकता प्लेलिस्टमध्ये जाऊन चॅनलमध्ये. या ठिकाणी चालू घडामोडी सुद्धा या ठिकाणी सराव प्रश्न सुद्धा आपण या ठिकाणी ऍड करत असतो लक्षात घ्या लेक्चरला. जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलला आपल्या सपोर्ट करा या ठिकाणी. 100% तुम्हाला त्या ठिकाणी PYQ base या ठिकाणी जे आपण लेक्चर घेतले पूर्ण PYQ base तुमचे लेक्चर या ठिकाणी असणार आहेत लक्षात घ्या या ठिकाणी. आणि अशाच प्रकारे तुम्हाला करंट 100% तुमच्या येणाऱ्या एक्झाममध्ये या ठिकाणी दिसतील. बा पूर्ण दुसरं बा ठिकाणी जॉग्राफीचा तुम्ही अभ्यास करताना किंवा जीकेचा अभ्यास करताना ते कशा प्रकारे केला पाहिजे काय नाही हे सुद्धा आपण लेक्चर या ठिकाणी ऑलरेडी आपण युट्यूबला टाकलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघून घेऊ शकता लक्षात. सध्या विद्यार्थ्यांना एवढंच फक्त पाहिजे, लेक्चर जे काय आपण टाकले ते कोणी पाहत नाही, फक्त एवढंच अर्ज किती आले आणि किती गेले एवढंच विद्यार्थ्यांना चालू आहे. पण खरं इथं अभ्यास करा, अभ्यासावर लक्ष द्या. तुम्ही जिथे जीकेचं कमी पडतात तिथे ते चांगल्या प्रकारे मॅप करा. जो कोणी जॉग्राफीचा अभ्यास करत असेल त्यांनी या ठिकाणी काय करा, त्यांनी नकाशावर या ठिकाणी चांगल्या प्रकारे का तुमच्या जॉग्राफीचा एकही मार्क जाणार नाही लक्षात घ्या. मी आज हमी देतो तुमचे 100% एकही हमी तुमचे मार्क जाणार नाही. तुम्ही आपलं लेक्चर बघा, लेक्चर बघितल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे अभ्यास तुमचा असतो लक्षात घ्या. नद्या पर्वत या ठिकाणी पूर्ण नकाशा आपण दिले आणि पर्याय पद्धत, उत्तर जर माहितच नसेल ते सुद्धा उत्तर कसं काढायचे सध्या शॉर्ट ट्रिक आपण या ठिकाणी पूर्ण स्पष्टीकरणासंग दिले, हे सुद्धा लेक्चर तुम्ही या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये आपण हे टाकलेलं ते सुद्धा तुम्ही लेक्चर बघून घेऊ शकता लक्षात घ्या. पुढे या ठिकाणी लेखक टोपण नावे अशा प्रकारे आपण पुस्तकाच्या ठिकाणी दिले लक्षात की तुमची लेखक टोपण नावे एक्झॅक्ट लक्षात राहिलीच पाहिजे त्याप्रमाणे. आणि फसवणारे शब्द जे काय ते सुद्धा आपण शब्द संग्रह घेतलेले ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि आजचा महत्त्वाचा टॉपिक या ठिकाणी बघा, आपले लेक्चरच्या ठिकाणी बॅचचे वैशिष्ट्य होते. या ठिकाणी आजचा महत्त्वाचा पॉईंट आपण किती फॉर्म आलेत बा. सीपी मुंबई कारागरला बघू शकता तुम्ही, 1 लाख या ठिकाणी काय आले, 20,000 पर्यंत सीपी मुंबई कारागरला या ठिकाणी काय तुम्ही <clears throat> कारागृहासाठी आले अर्ज आलेले. सीपी मुंबईसाठी बघा 2,44,000 या ठिकाणी पर्यंत आलेत. म्हणजे या ठिकाणी सध्या ठिकाणी 2.75 लाखापर्यंत सुद्धा अर्ज संख्या आले. कारण काही विद्यार्थी फॉर्म या ठिकाणी मुंबईला बाकीचे कॅन्सल करून मुंबईला कडे या ठिकाणी काही विद्यार्थी चालले लक्षात घ्या ठिकाणी. अशा सुद्धा प्रकार या ठिकाणी व्हायला लागलेला. सीपी ठाण्याला बघू शकता या ठिकाणी तुम्ही 42,500 पर्यंत एवढं आले लक्षात. किती? 42,500 नियर अबाउट जवळ आले लक्षात. पुढे SRP वरणगावला बघू शकता 71,000 प्लस एवढी काही ठिकाणी अर्ज संख्या आलेली आहे लक्षात. कारण तिथं जागा सुद्धा जास्त जे जिथं आहे तिथे फॉर्म संख्या चाललेली आहे लक्षात घ्या. पूर्ण विद्यार्थी गोंधळून गेलेत की कुठं फॉर्म टाकावं काय, कोणाला काही काही समजेना असं झालेलं लक्षात घ्या ठिकाणी. त्यामुळे बरेच विद्यार्थी कॅन्सल करायला लागले. कुणी आपल्या फक्त मी एवढं सांगतो, तुम्ही जे ते भरलाय त्या ह्याच्या फॉर्मवर तुम्ही ठाम राहा लक्षात घ्या. तिथंच तिथंच फॉर्म ठेवून चांगल्या प्रकारे अभ्यास करा, चुकावरती काम करा तुम्ही. SP वाशिमला बघू शकता 2650 एवढे काय संख्या SP वाशिमला बघू शकता. नंतर SP Nagpur ग्रामीणला बघू शकता या ठिकाणी 16,000 प्लस या ठिकाणी काय तुमचे अर्ज तुम्हाला पाहायला मिळतील लक्षात घ्या या ठिकाणी. SRP 15 आहे त्या गोंदियाला बघू शकता ते 33,000 या ठिकाणी एवढी अर्ज संख्या आलेली आहे. SRPF काय कुसळगावला बघू शकता या ठिकाणी 19,000 ते ठिकाणी 21,000 पर्यंत दरम्यान एवढे काय अर्ज संख्या आलेली तुम्हाला पाहायला मिळेल लक्षात. कारण अर्ज संख्या कमी जास्त ठिकाणी काय लागलेले वाढ, काही नवीन विद्यार्थी अर्ज चेंज करायला लागले लक्षात घ्या. त्यामुळे अंदाज अचूक अंदाज या ठिकाणी बांधता येणार नाही लक्षात घ्या. ठिकाणी वाशिम ब्रँडचं बघू शकता या ठिकाणी 15,020 प्लस एवढे काय अर्ज संख्या आलेली. किती वाशिम ब्रँडला. सीपी बँडला या ठिकाणी बघू शकता 21,000 ते 25 एवढे काय ठिकाणी अर्ज संख्या आलेली लक्षात. मुंबईच्या तुलनेत या ठिकाणी सर्वात बाकीकडे कशा आहेत बँडला कमी आहेत लक्षात घ्या. यवतमाळचं बघू शकता तुम्ही या ठिकाणी किती 1150 ते 1200 दरम्यान या ठिकाणी म्हणजे 1200 पर्यंत या ठिकाणी SP ला आलेले लक्षात घ्या. रत्नागिरीला बघू शकता 6100 त्या ठिकाणी किती म्हणजे 6500 पर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला संख्या पाहायला मिळेल लक्षात रत्नागिरीला. सिंधुदुर्ग बा 6100 पर्यंत एवढे काही 61 किंवा प्लस त्या ठिकाणी अर्ज संख्या तुम्हाला पाहायला मिळेल लक्षात या ठिकाणी. प्लस मायनस थोड्या ठिकाणी असू शकतं लक्षात, कमी सुद्धा असू शकतात असं अचूक अंदाज बांधण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. सोलापूर ग्रामीण या ठिकाणी बघा 16,900 एवढी काय अर्ज संख्या तुम्हाला पाहायला मिळेल लक्षात घ्या. पुणे ग्रामीणला बघू शकता या ठिकाणी 6300 जागेनुसार त्या ठिकाणी अर्ज संख्या चालेल लक्षात घ्या. छत्रपती संभाजीनगर बँडला बघू शकता या ठिकाणी काही 2000 प्लस जागा आले. पुन्हा गोंदियाला बघा 4200 त्या ठिकाणी की ती 4,500 पर्यंत एवढे काय संख्या गोंदियाला आले. पालघरला बघा 6750 पर्यंत एवढे काय अर्ज संख्या तुम्हाला आलेली आहे त्या ठिकाणी पालघरला. बा मुंबई सीपी लोहमार्गाला बा 31,000 प्लस या ठिकाणी काय अर्ज संख्या आली. कुठं मुंबई सीपी लोहमार्गाला. नागपूर लोहमार्गाला बघा या ठिकाणी 5800 प्लस ते <coughs> 6000 दरम्यान एवढे काय अर्ज आलेत. पुणे लोहमार्गाला बघा या ठिकाणी 6500 किती आलेत बघा या ठिकाणी 6500 ते बाकीचे किती आलेत बघा या ठिकाणी 6500 ते ठिकाणी 7000 एवढे काय संख्या आलेले आहेत. पुढे बघा ठिकाणी भंडारा, भंडारा बघू शकता तुम्ही 4100 एवढे काय अर्ज संख्या आले, 4100 पर्यंत एवढे भंडाराला अर्ज संख्या आलेली आहे लक्षात घ्या ठिकाणी. पुढचं बघा ठिकाणी रायगडला रायगडला बघू शकता तुम्ही 5200 या ठिकाणी किती आले 5600 पर्यंत एवढा अर्ज संख्या रायगड CPला आलेली आहे. पिंपरी चिंचवड बघा ठिकाणी 23,000 पर्यंत एवढी काय आली पिंपरी चिंचवडला अर्ज संख्या आलेली आहे. SP अमरावतीला बघू शकता ग्रामीण, अमरावती ग्रामीणला या ठिकाणी 18,050 या ठिकाणी म्हणजे 18,100 पर्यंत या ठिकाणी सुद्धा अर्ज संख्या गेलेली असेल लक्षात येते. नंतर SP Dharashiv चालकला बघू शकता 10,500 प्लस एवढे काय अर्ज संख्या आलेली लक्षात, 10,500 प्लस एवढे अर्ज संख्या धाराशिवला आले SP चालकसाठी लक्षात घ्या. पुढे बघा SP अकोलाला बघू शकता त्या ठिकाणी किती आले SP अकोलाला या ठिकाणी बघू शकता तुम्ही 12,000 प्लस एवढे काय ठिकाणी अर्ज संख्या आले SP अकोल्याला आलेले आहेत लक्षात घ्या. पुढे अहिल्यानगरला बघू शकता सर्वात कमी या ठिकाणी अहिल्याला बा 550 प्लस या ठिकाणी काय जवळपास 600च्या या ठिकाणी त्याच्या आतच दिसते तुम्हाला अर्ज संख्या अहिल्यानगरला दिसेल. पुणे बँडला बघू शकता त्या ठिकाणी 3200 ते 3500 पर्यंत या ठिकाणी जवळपास अर्ज संख्या पुणे बँडला आलेली लक्षात घ्या. वाशिम बँडला बघू शकता त्या ठिकाणी 1550 एवढे काय ठिकाणी अर्ज संख्या कुठे वाशिम बँडला या ठिकाणी दिसेल तुम्हाला. गोंदिया बँडला बघा 2050 ते किती म्हणजे 21 ते 2200 पर्यंत या ठिकाणी काय तुम्हाला अर्ज संख्या कुठे दिसेल गोंदिया बँडला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी चॅनलला कोणी नवे असेल तर या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करून या ठिकाणी सपोर्ट करण्याचा ठिकाणी प्रयत्न करा लक्षात घ्या. आणि अशाच प्रकारचे या ठिकाणी नवनवीन अपडेट पाहण्यासाठी या ठिकाणी काय करा तुम्ही या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचं विद्यार्थ्यांना या ठिकाणी तुम्ही अर्ज संख्या कुठं आली, काय आली, किती आली याच्यापेक्षा महत्त्व तुम्ही या ठिकाणी स्वतःच्या क्षमतावर चांगल्या प्रकारे ग्राउंड करा. जर तुम्ही सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी बघा, जर तुमचं ग्राउंड समजा तुमचं ग्राउंड जर या ठिकाणी बघा 45 प्लस असेल, ग्राउंड जर 45 प्लस असेल, लेखी जर तुमच्या ठिकाणी 45 प्लस असेल तर तुम्ही कोणत्याही जिल्ह्याला कुठे जरी भरला तर तुमच्या कास्टाच्या जागेनुसार तिथं भरला तर तुम्ही या ठिकाणी काय 100% तिथं तो सुद्धा कमी जागेत सुद्धा या ठिकाणी कळू शकता. काय काय विद्यार्थी असे चालले की मुंबई पुण्यालाच काही ठिकाणी अर्ज संख्या ठिकाणी काही कॅन्सल करून तिकडे चालले लक्षात मुंबई पुण्याला, कारण तिथं काय होते मुंबईला काय ते वेटिंग लिस्ट लागते लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचं काय ठिकाणी ओपनिंग नंतर काय ते वेटिंग लिस्ट लागते, त्यामुळे ठिकाणी बरेच विद्यार्थी अजून सुद्धा मुंबईला या ठिकाणी अर्ज कॅन्सल करून चाललेले आहेत लक्षात घ्या. अशा प्रकारे सुद्धा घडत आहे. किंवा तुमचे होम जे जिल्हा असेल त्या जिल्ह्याला सुद्धा ते चांगलं ग्राउंड असेल किंवा लेखी असेल तर सुद्धा तुमच्या होम जिल्ह्याला सुद्धा या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता लक्षात घ्या. आणि खरंच जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी या ठिकाणी काय मुंबई किंवा पुण्यालाच भरलेला ठीक राहील लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचं काय जे विद्यार्थी नवीन आहेत लक्षात घ्या त्यांनी काय मुंबईला किंवा पुण्यालाच तुम्ही या ठिकाणी अर्ज भरलेला योग्य राहील लक्षात घ्या. बाकीचे बुक कुठले असतील त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्त असतील हे असतील त्यांनी जे नवीन विद्यार्थी असतील त्या क्षेत्रामध्ये सुद्धा प्रकल्पग्रस्त असतील भूकंपग्रस्त असतील जे काही विद्यार्थी असतील त्यांनी सुद्धा आपण ज्या कष्ट तिथं आपण नवीन विद्यार्थ्यांनी जिथं जागा ज्यादा असेल त्या ठिकाणी तुम्ही उतरण्याचा प्रयत्न करा लक्षात घ्या. आणि जे काही जुने विद्यार्थी आहेत त्यांचा चांगला अभ्यास असेल त्यांनी आपल्या क्षमतेनुसार आपल्या वैयक्तिक जिल्ह्याला एक दोन जागा जरी असेल तरी चांगल्या प्रकारे जर आपला स्टडी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही आपल्या जिल्ह्यालाच वैयक्तिक उतरू शकता लक्षात घ्या. चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला करंटचे लेक्चर सुद्धा आपण डेली या ठिकाणी काय तुमचा डिसेंबर असो जानेवारी असो ठिकाणी तुम्हाला तिने पाहायला मिळतील लक्षात घ्या ठिकाणी. Thank you.